यशवंतवाडी ग्रामपंचायतचा अभिनव उपक्रम, 10 शालेय विद्यार्थ्यांना सायकलीचे वाटप. गावातील शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बाहेरगावी जावे लागते. प्रवासाची कसलीही सुविधा नसल्याची अडचण लक्षात घेऊन रेणापूर तालुक्यातील मौजे यशवंतवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने 10 शालेय विद्यार्थ्यांना भाजपाचे नेते आमदार रमेशआप्पा कराड यांच्या हस्ते सायकलीचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांची गैरसोय लक्षात घेऊन सायकल वाटपाचा अभिनव उपक्रम हाती घेतल्याबद्दल यशवंतवाडी ग्रामपंचायतचे अनेकांनी कौतुक केले आहे. रेणापूर तालुक्यातील मौजे यशवंतवाडी येथे शिक्षणाची सोय नसल्याने गावातील मुलामुलींना कारेपूर येथे शाळेकरिता जावे लागत असे. मात्र शालेय विद्यार्थ्यांसाठी प्रवासाची कुठलीच नियमित सोय नसल्याने पायी चालत जाऊन शिक्षण घ्यावे लागत होते. शालेय विद्यार्थ्यांची ही मोठी गैरसोय लक्षात घेऊन यशवंतवाडी ग्रामपंचायतीने 15व्या वित्त आयोगाअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांसाठी सायकली खरेदी करण्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. 15व्या वित्त आयोगाअंतर्गत खरेदी करण्यात आलेल्या 10 सायकलीचे वाटप लातूर ग्रामीणचे आमदार रमेशआप्पा कराड यांच्या हस्ते बुधवारी सकाळी लातूर येथील भाजपाच्या संवाद कार्यालयात करण्यात आले. यावेळी अनुष्का चव्हाण, राधा सूर्यवंशी, जागृती सूर्यवंशी, भक्ती चव्हाण, मोहिनी सूर्यवंशी, सार्थक मोरे, माऊली जाधव, गजानन चव्हाण, जान्हवी चव्हाण, नक्ष चव्हाण या शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनीच्या चेहऱ्यावर मोठा आनंद दिसून येत होता. सायकल वाटपाप्रसंगी यशवंतवाडीचे सरपंच ओम चव्हाण यांच्यासह महेंद्र गोडभरले, अभिषेक अखनगिरे, दशरथ सरवदे, वसंत करमुडे, विजय काळे, अमर चव्हाण, भाऊसाहेब गुळबिले, लक्ष्मण यादव, संतोष चव्हाण, श्रीकृष्ण जाधव, बाजीराव साखरे, गणपत चव्हाण, विठ्ठल चव्हाण, विष्णू चव्हाण, रामकिशन सूर्यवंशी, किशोर चव्हाण, महेश सूर्यवंशी, सुनील चव्हाण, मुकुंद चव्हाण, बालासाहेब सूर्यवंशी यांच्यासह ग्रामस्थ, विद्यार्थ्यांचे पालक व इतर अनेक जण होते. यावेळी आमदार रमेशआप्पा कराड यांनी शालेय विद्यार्थ्यांशी संवाद साधून शैक्षणिक प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. यशवंतवाडी ग्रामपंचायतीने सायकली वाटपाचा अभिनव उपक्रम हाती घेतल्याबद्दल शालेय विद्यार्थ्यांच्या पालकांनी समाधान व्यक्त केले, तर अनेकांनी कौतुक केले. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.